तर मित्रांनो, Ganga Mata तीर्थक्षेत्र म्हणून आहे. आता दहिबावमध्ये आपण आलो आहोत आणि हीच वाडी आहे. पुढे दळवीवाडी आहे. दळवी दळवीवाडीच्या बाजूलाच हा रोड आहे. आता आपण तिथेच जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता आज जाऊया. बरेच जण आता दर्शन वगैरे घेतलं आहे, स्नान वगैरे, त्याचं स्नान वगैरे करून झाले आणि हे छिंदरगावचे आहेत ग्रामस्थ, महिला मंडळ जे आले आहेत ते आता फोटो वगैरे काढणार, त्यानंतर हे आपल्या घराला मार्गस्थ होणार. असे भाविक भक्तगण येतात इथे आहेत आणि हे पण आलेत. तुम्ही कुठून आलात? कुठून आलात तुम्ही आता?
मुणगेवरून.
मुणग्यावरून ना? नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलो दहिबावमध्ये आणि ती दळवीवाडीच्या बाजूलाच एक गंगा आली, म्हणजे राजापूरची गंगा येते, त्यानंतर दहिबावमध्ये येते, देवगड तालुक्यातील Dahibaon गावामध्ये. आणि आपण आता तिथेच जाणार आहोत. चला तर तिथे जाऊया आणि बघूया कशी आहे तिथे गंगा. तर मित्रांनो, Ganga Mata तीर्थक्षेत्र म्हणून आहे. आता दहिबावमध्ये आपण आलो आहोत आणि हीच वाडी आहे. पुढे दळवीवाडी आहे. दळवी दळवीवाडीच्या बाजूलाच हा रोड आहे. आता आपण तिथेच जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता जातो त्याच रोडने पुढे. तुम्ही कुठे स्किप न करता बघा. आणि आपण पण पहिल्यांदाच आलो मित्रांनो, जाऊया आता.
मित्रांनो, निसर्गाच्या कुशीमध्ये असलेलं हे वातावरण बघा आणि एकदम थंड शांत शांत वातावरण असं आहे. इथे तुम्ही बसलास तर खूप मन प्रसन्न होईल असं आहे वातावरण. आणि मित्रांनो, ह्याच ठिकाणी श्री गंगा माताचे अवतार घेतला आहे, त्यामुळे आपण कुठे स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण आता ह्याच मार्गे आलेलो आणि आता समोर तुम्हाला दिसते हे क्षेत्र आहे, ते हे गंगा तीर्थ आलं आहे दहिबावचं. चला आता आपण जा आत जाऊया. तर मित्रांनो, आपण आता आत जाऊया. बरेच जण आता दर्शन वगैरे घेतलं आहे, स्नान वगैरे त्याचं स्नान वगैरे करून झाले. आणि हे चिंदरगावचे आहेत ग्रामस्थ, महिला मंडळात जे आले आहेत ते. तर फोटो वगैरे काढणार, त्यानंतर हे आपल्या घराला मार्गस्थ होणार.
त्या तिथं तिथं मोबाईल मोबाईल गाव ना, मोबाईल आहे तुम्ही व्हिडिओ मला मी ना आता पाचशेच घेईन मोबाईल घेऊन.
तर मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणी गंगावर अवतरते म्हणजे उगम पावते त्या ठिकाणी श्री महादेवाचं आदरस्थान असतंच मित्रांनो. आणि आपण आता इथे पाया पडूया. चला आता आता तुम्हाला गंगा मातेचं दर्शन घेऊ. सर्वप्रथम मित्रांनो हा नियम पाळा इथे. हे बघा मित्रांनो, गोमुखीतून गंगा उतरते आणि या ठिकाणी मित्रांनो च्या आतमध्ये बघा, यामध्ये गंगा अवतरली. मित्रांनो, आता या गोमुखीतून एक गंगा बाहेर आलेली आहे मित्रांनो. पहिला आतमध्ये पाणी येतं, त्यानंतर इथून बाहेर येतं पाणी. चला तर आपण ही गंगा.
अतिशय भाविक भक्तगण येतात इथे आहेत आणि हे पण आलेत. तुम्ही कुठून आलात?
मुन-
कुठून आलात तुम्ही आता?
मुनगेवरून.
मुनग्यावरून ना? आणि मित्रांनो, तुम्ही तीन महिन्यापर्यंत इथे येऊ शकता. तीन महिने गंगा असते इथे. तीन महिन्यापर्यंत तुम्ही इथे दर्शन घेऊ शकता किंवा तीर्थस्नान करू शकता इथे. फक्त ह्या ठिकाणी जे बोर्ड लिहिले आहे त्या त्याचे नियम पाळा मित्रांनो फक्त, कारण इथे पवित्र तीर्थस्नान असल्यामुळे इथे कुंडात हात घालू नये आणि गोमुखातून पाणी येत आहे तेच पाणी पिवावे किंवा ते तुम्हाला न्यायचं असेल तर नेऊ शकता तुम्ही मित्रांनो.
इथेच आहे, इथेच आहे. पण आम्ही कधी प- एकटं येऊ शकत नाही ना, गा- गाडी बिडी पाहिजे.
गाडी तोच विषय मोठा आहे, गाडीचा प्रॉब्लेम.
गाडी होय.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हालाही दर्शन घ्यायचं असेल तर Dahibaonमध्ये, देवगड तालुक्यात दहिबाव Dahibaon गावामध्ये दळवीवाडीमध्ये आणि त्याच्या बाजूला एक रोड गेला आहे आणि तिथे रोडच्या बाजूला एक बोर्ड पण आहे आतमध्ये कसं यायचं ते, त्या रोडने आतमध्ये या तुम्ही आणि तुम्ही दर्शन घेऊ शकता गंगा मातेचं.
आंघोळ पण करू शकतो.
आणि तुम्ही इथे तीर्थस्नान करू शकता आणि बाजूलाच चेंजिंग रूम आहेत समोरच, तिथे चेंजेस करू शकता आणि परत आपले मार्गस्थ होऊ शकता.